नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मकर संक्रांतीचे बायकांसाठी वाण म्हणून मी एकदम कमी पैशात चांगले, स्वस्त आणि मस्त शॉपिंग आणली आहे. तर हे आहेत हुक हुक आपले भांडे इतरत्र पडतात, तर ते हुक एकदम चांगले आहेत, तर तेही आपण वाण म्हणून देऊ शकतो बायकांना. तर एकशे वीस रुपयाला, एकशे एकवीस रुपयाला वीस पीस आहेत. तर हे आपण वाण म्हणून देऊ शकतो, कुठेही आपल्या मदतीला किचनमध्ये लावू शकतो. त्यानंतर हे आहेत बघा बेस्ट बेस्ट ऑफ लकचा हँड, तेही एकदम मस्त आहेत, बारा पीसेस आहेत. तर आपले हेडफोन वगैरे ते आपण लावू शकतो, तेही वाण म्हणून देऊ शकतो, चांगला आहे. त्यानंतर पुढे बघा, ही आहे सदुसष्ट रुपयाला बारा घासणे आहेत पॅडच्या. ह्याही याने आपले ही भांडे एकदम चांगले आणि हेही आपण वाण म्हणून देऊ शकतो. त्यानंतर हे आहेत बघा दहा पीसच्या स्टीलच्या स्क्रब घासणे आहेत, हे ब्याण्णव रुपयाला आहेत. तर हेही आपण क्लिनिंग क्लॉथ आहेत, हे आपण देऊ शकतो. त्यानंतर तीस पीस आहेत एक्क्याण्णव रुपयाला. हे डिशवॉश डिशवॉश क्लॉथ आहेत, हेही आपण बायकांना वाण म्हणून देऊ शकतो, एकदम मस्त आणि छान आहे. हे आहेत त्र्याऐंशी रुपयाला. हेही पॅड्स, क्लिनिंग पॅड्स आहेत, त्याचे दहा पॅक आहेत. हेही स्वस्त आणि मस्त एकदम छान असं बायकांना देऊ शकतो. त्यानंतर हे आहे बघा एक्क्याण्णव रुपयाला. हेही पॅड स्क्रब आहेत, तर बारा पीस आहेत, हेही आपण स्वस्त आणि मस्त म्हणून देऊ शकतो. ह्यानंतर स्टील स्क्रबर आहेत, म्हणजे घासणीचा, हेही नव्वद रुपयाला बारा पीस आहेत, हेही आपण एकदम चांगलं देऊ शकतो. हे बायकांना आपल्यालाही स्वस्त पडते आणि आपण जास्तीत जास्त वाण म्हणून देऊ शकतो. त्यानंतर हे आहेत सहा पीस, हेही स्टेनलेस स्टीलचेच आहेत, हे आहेत त्र्याऐंशी रुपयाला. हे हे आपण देऊ शकतो बायकांना वाण म्हणून मकर संक्रांतीचं. त्यानंतर पुढे बघा, हे पॅक आहे स्क्रबरचं, हे बेस्ट क्वालिटीचं आहे क्लिनिंग स्क्रब, हे एकशे तीन रुपयाला वीस पीसेस आहेत. हे आपले नॉन स्टीलचे जे भांडे असतात त्याच त्याच्याने ह्याची भांडे एकदम स्वच्छ आणि चांगले कसं. हे आहेत पा एकशे पाच रुपयाला पॅड आहेत, दोन प्रकारचे स्टीलच्या पॅडेड आहेत, तर ते बारा पीस भेटतील. हेही चांगले आहेत. दोन नमुन्याचे स्टीलचे वगैरे भांडे एकदम छान आणि चांगले स्वच्छ निघतात, हेही आपण वाण देऊ शकतो. ह्यानंतर पुढे बघा, हे आहेत बेलाचे पान एकशे एकावन्न रुपयाला एकवीस बेल पान आहेत, हेही नवीन आणि युनिक आहे. हेही आपण मस्तपैकी शो शो पूजेसाठी ठेवू शकतो शोपीस म्हणून. त्यानंतर हे दहा पीस आहे देवाच्या माळाचे, हेही एकशे आठ रुपयाला आहे, तर आपण हेही देऊ शकतो वाण म्हणून. त्यानंतर हे आहे हळदी कुंकवाचा थंबलॉम सेट आहे, तर एकशे आठ रुपयाला आहे. तर यात एकशे एकवीस पीस आहेत, तेही आपण बायकांना वाण म्हणून एकदम छान प्रकारे पान देऊ शकतो. त्यानंतर हे आहेत बघा होळीचा ताट आहे, तर हेही आपण बायकांना देऊ शकतो. त्यानंतर हे पुढे बघा हे आहेत छोट्या चौरंग आहे, ते एकशे सत्तेचाळीस रुपयाला चार आहेत, तर हेही आपण देऊ शकतो. छोटासा देवपूजा वगैरे करायला देव.